नमस्कार. भारतीय निवडणूक अमेरिकन लोकांच्या दृष्टिकोनातून, अमेरिकेमध्ये स्थायिक झालेल्या भारतीय लोकांच्या दृष्टिकोनातून या सिरीजमध्ये मी Loksatta.comवर रवी पत्की सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्याला थोडासा वेगळा विषय घ्यायचा आहे डिस्कशनला, आणि तो विषय आहे की भारतामध्ये होणारी जी निवडणूक आहे ती EVMच्या मदतीने होतीये आणि EVMच्या विषयी गेली अनेक वर्ष भारतामध्ये नुसती आरडाओरड चाललेली आहे की EVMवरती खूप संशय घेतात, विरोधी पक्षाचे लोक संशय घेतात, मग त्याच्यावरती पुष्कळ स्पष्टीकरण द्यावं लागतं. तर EVMमध्ये नेमकी गडबड आहे का, किंवा EVMमध्ये गडबड करू शकतो का आपण, म्हणजे त्यातलं जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानामध्ये काही गडबड करता येते का? आता तंत्रज्ञान म्हणलं की तंत्रज्ञानाची जी जननी आहे, पंढरी आहे, ती म्हणजे हार्वर्ड युनिव्हर्सिटी, अमेरिकेतलं हार्वर्ड विद्यापीठ, ज्याच्यापाशी, ज्या युनिव्हर्सिटीच्या बाहेर मी आत्ता उभा आहे. आणि आपल्याबरोबर मंजिरी डंके या मूळच्या उस्मानाबादच्या आहेत, म्हणजे धाराशिवच्या आहेत, आणि त्या इथे गेली 25 वर्ष तंत्रज्ञान क्षेत्रात काम करतायत. तर आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत की हे EVM जे मशीन आहे ते निवडणुकीकरता, मतदानाकरता कितपत सुरक्षित आहे. मंजिरी, आपण काय मार्गदर्शन कराल?
नमस्कार रवीजी. मला तुमच्या चॅनल बरोबर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार. तर तुमच्या प्रश्नाचं अगदी एका शब्दात उत्तर द्यायचं झालं तर EVM safe आहे का? तर मी म्हणेन हो, अगदी सेफ आहे. आता तुम्ही म्हणाल की EVM hack होऊ शकतं का? तर एनी टेक्नॉलॉजी तुम्ही बघितलीत तर there are ways to hack it, की कोणी ते हॅक करू शकतं. तसंच EVM पण हॅक होऊ शकतं. पण आता हे अतिशय महत्त्वाचं आहे की कशा प्रकारे हॅक होऊ शकतं. तर पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही फिजिकली ते हॅक करू शकता. म्हणजे तुम्ही EVM box open करून तिथे काही टॅम्परिंग करू शकता, तिथे तुम्ही चिप बदलू शकता. पण हे अगदी अशक्य आहे गिवन the circumstances, कारण आपलं election commission of इंडियानी ती पूर्ण सावधगिरी बाळगलेली आहे की तुम्ही तो बॉक्स ओपन केला की त्यांना कळतं की याच्यात टॅम्परिंग झालं आहे. आणि जो वेळ आहे तो वेळ तेवढ्या वेळामध्ये कोणालाही, कोणत्याही हॅकरला हे सगळं करणं अशक्य आहे. त्यामुळे फिजिकली टॅम्परिंग करणं अशक्य आहे EVM. दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही वायरलेसली कनेक्ट करून, म्हणजे फिजिकली न हात लावता रिमोटली वायरलेसली ब्लूटूथद्वारे किंवा अदर वायरलेस टेक्नॉलॉजीनी तुम्ही कनेक्ट करून काही तुम्ही त्याच्यात गडबड करू शकता का? तर हे EVMs हे कुठल्याही वायरलेसली कुठल्याही डिव्हायसेसला कनेक्टेड नाही आहेत. त्यामुळे अतिशय सेफ आहेत. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारे रिमोटली कोणीही त्याला टॅम्परिंग करू शकत नाही. आणि तिसरा मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा आहे की कारण मी हे वाचलं आणि टीव्हीवर पण बघितलं की भारतात लोकांना वाटतं की अरे, एक वोटच्या ऐवजी 10 वोट जातील का एखाद्या पार्टीला, एकच व्यक्ती हे करू शकेल का, किंवा तुम्ही मल्टिपल टाइम्स ते बटन दाबून करू शकाल का? तर हे पण अशक्य आहे. कारण तुम्ही एकदा वोट दिलं की ते लॉक होतं आणि ते मशीन काही काळापुरतं लॉक होतं आणि तुमचं जे वोटिंग संपतं तेव्हा पण ते लॉक होतं आणि तो जो डेटा असतो तो पूर्ण सगळ्या पॉलिटिकल पार्टीजना आणि गव्हर्नमेंटला तो मिळतो. त्यामुळे त्याच्यानंतर तुम्ही आफ्टर वोटिंग काही गडबड केली तर ते सगळे इनव्हॅलिड वोट्स असतात. त्यामुळे मी असं म्हणेन की जे फिजिकल आपण बॅलेटवर जे छापे मारून वोट द्यायचो त्याच्यापेक्षा हे EVM ही अगदी सेफेस्ट मेथड आहे वोटिंग करण्याची. आणि मी सगळ्या तुमच्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते की तुम्ही अगदी डोळे झाकून पण डोळे उघडून बरोबर पॉलिटिकल पार्टीला मतदान करा आणि जास्तीत जास्त सगळ्यांनी अटेंड करावं आणि मतदान करावं ही त्यांना रिक्वेस्ट आहे. Thank you so much.
Thank you. तर मंजिरींनी सांगितलंय की EVM ही अत्यंत सुरक्षित पद्धत आहे मतदानाची, त्यामुळे त्याच्यावरती आपण सगळे नागरिक बिनधास्त विश्वास ठेवू शकतो आणि पूर्णपणे मतदान करू शकतो. मी Ravi Patki, Loksatta.com, Harvard University, Boston, America.